नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि आजच्या दिवशी सलग 11व्या वेळेला आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून आपल्या भारतासाठी संबोधणार आहेत. तर आणि आजच्याच दिवशी आमच्या शिवछत्रपती Brass band Govathane याचा 7वा Vardhapan din आहे आणि हाच Vardhapan din सेलिब्रेशन करण्यासाठी आज आम्ही आमच्या बँडच्या इथे जाणार आहोत आणि कशा प्रकारे सेलिब्रेशन होते ते थोडक्यात दाखवणार आहोत आणि थोडक्यात आपले बँडचे काय काय उलाढाली झाल्या ते आपण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आहे आमच्या बँडची पूर्ण जागा, आपण बघू शकता. डोंगरीमध्ये ही पूर्ण जागा आहे आणि आजूबाजूला पूर्ण असे मोठमोठी सागाची झाडं आहेत आणि त्यामध्येच हे आमचा एक बँडसाठी थोडक्यात आम्ही shed बांधलेला आहे. फायनली आमच्या भाऊंचे आगमन झालेलं आहे आणि आमच्या आदरणीय अमित सरांची इथं आगमन झालेलं आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत. तर तो आयफोन दाखवा. तर आपली वर्धापन दिनाची आपल्या तयारी झालेली आहे. केकचं दर्शन आता भेटणार आहे आपल्याला आणि एक नंबर डेकोरेट केलेला केक आहे.
या हलवू नको, थांब, हलवलाय नाही.
जर बँडबद्दल आपल्याला म्हणायचं असेल तर बँडची आत्तापासून 2017 साली 15 ऑगस्टच्या दिवशी बँड ओपन झाला. पण बँड ओपन करण्यासाठी भरपूर असा परिश्रम घ्यायला लागले. जवळजवळ बँड ओपन करण्यासाठी जॉबला वगैरे कोणच नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला आर्थिक मदत ही इकडून तिकडून घ्यायला लागली आणि ती मदत खास करून आम्हाला आमचे काका सुधाकर पाटील तसेच संतोष वर्तक, मनोज पाटील, आमचे सदस्य संतोष वर्तक, प्रवीण पाटील, सुरेंद्र पाटील अशी भरपूर जणांनी बँडसाठी मदत केलेली आहे. प्रथम तर त्यांचे खूप असे आभार, कारण त्यांच्याचमुळे आज आमचं बँड ओपन झालं आहे. कारण आर्थिक मदत असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. त्यानंतर बँडसाठी प्रॅक्टिस करण्याच्या जागेवर आमचा बँडचा 2 वेळा shed जाळण्यात आला होता. अक्षरशः रात्री आग लावून shed ची पूर्ण अशी वाट लावली होती, मीटरसुद्धा जाळण्यात आला होता. तरी पण ती जागा चेंज करून आम्ही आता इकडे प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि बँडची पुन्हा एकदा इकडे प्रॅक्टिस चालू केली. कारण आमचा अगोदर 2 वेळा shed जाळण्यात आला होता आणि तदनंतर आम्ही इकडे shed ओपन केला होता. आणि ही जागा आमचे बँडचे मेंबर अक्षय म्हात्रे यांच्या घरातल्यांची असल्यामुळे ती आम्हाला मोफत वाजवण्यासाठी दिलेली आहे. मास्तर प्रेम.
आला का सावली आली?
त्यांची जाणार तुम्ही समज.
थांब. सूर्याबाईने काय घेतला?
नाही कर बंद. उचल तो. अरे उचल डायरेक्ट.
काय भरवला?
जास्त नको रे. बंद कर.
तर आज आहे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि आजच आमच्या बँडचा 7वा Vardhapan din आहे. तर आमचे बँडचे मास्तर अमित पाटील थोडक्यात बँडबद्दल आपल्याला काहीतरी संबोधित करतील.
सर बोला.
नमस्कार, माझं नाव अमित रमेश पाटील. आम्ही शिवछत्रपती brass band Govathane यांचा सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो, कारण का सातवा हा Vardhapan din आहे आणि त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जेणेकरून कसे हर्षल शेंडे, वंश आहे, हे रिदम मास्तर आहेत, पण शेवटी कसं आहे, ही पण सगळीजण आमची फॅमिली आहे. आम्ही एकत्र कुठलीही गोष्ट कोणाच्या म्हणजे संपर्कात नसून सुद्धा तरी आम्ही प्रत्येकजण प्रत्येकाचे हितचिंतक पण आहोत. पण प्लस हे जे दोन व्यक्ती माझ्या बाजूला आहेत, हे श्री गणेश कला सर्कल करावे बँडचे बेस्ट रिदमिस्ट आणि क्लार्नेटर आहेत. पण इतके 7 वर्ष झालेत पलटून, आता 8वा लागला आहे तर समजा, पण त्याच्यात कधी कुठल्या ह्याच्यात जराशी पण कुठल्या ह्याच्यात कमतरता गाण्यांमध्ये का कसल्या ह्याच्यात का सजेशन घेण्यामध्ये कधीच कमी पडले नाही. आणि त्यांनी चांगला मार्गदर्शन मुलांना पण दिलं आहे. आणि कसं आहे, मी लहान मोठा असलो तरी हे लहान असले तरी यांच्याकडनं पण मला शिकायला भेटतं.
थांबा मास्तर, एक प्रश्न आहे. सर, आपल्याला तर माहीत आहे आतापर्यंत बँडच्या मुलांनी खूप असे चढ उतार घेतलेले आहेत. खूप वेळा आपल्या बँडचा शेड सुद्धा जाळण्यात आला होता. तर या मुलांबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
कसं असतं, हे सगळं आपलं वरच्याने ठरवलेलं असतं, वरच्याच्या नुसारच होतं. ज्यांना जे करायचं आहे ते करणार, पण आमच्या नावावर इथे तो शिव छत्रपती brass band म्हणजे महाराजांच्या नावाने चाललेला बँड, ह्याच्यात आम्ही कधी कमी नाही पडणार. जेवढे अडचणी येतील ना त्याला आम्ही पार करून आम्ही पुढे जाऊ.
आपल्याला तर माहीतच आहे, अमित मास्तरच्या सहाय्याने आपल्या बँडची मुलं आतापर्यंत लालबाग असो किंवा दबंग 3 जी शूटिंग असो, सर्वकडे आत्ताच 2 दिवसापूर्वी सुरत येथील गणपतीच्या आगमनाच्या सोहळ्याला जाऊन आलेले आहेत. तर बँडतर्फे पुन्हा एकदा तिन्ही मास्तरांचे हार्दिक स्वागत, धन्यवाद. रिदम मास्तर आहेत, ते थोडक्यात सजेशन देतील आपल्या बँडला.
तर नमस्कार मंडळी, आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस 78वा, तसेच आमच्या Govathane गावातील शिवछत्रपती brass band यांचा 7वा Vardhapan दिवस. या मुलांबद्दल सांगायचं झालं तर भरपूर यांच्या आयुष्यात चढ उतार आले, भरपूर त्यांनी काय, पण त्यांनी जिद्द नाही सोडली. त्यांच्या मनात मेहनत होती, ते मेहनत त्यांनी करत राहिले. ते आज जर 7 वर्ष झाली, आज तो बँड कुठं ना कुठं पोचला आहे. अशीच त्यांना बोलेन, अशीच मेहनत करा, पुढे जा. किती पण लोक बोलणार आहेत, लोकांना बोलायचं काम असतं, तिकडे लक्ष नाही द्यायचे. आपली आपण मेहनत करायची आणि पुढे जायचं, बाकी काय नाही. एवढंच बोलेन, मेहनत करा आणि वर्धापन दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद मास्तर. आता थोडक्यात आमच्या बँडचे अध्यक्ष रोहित पाटील थोडक्यात बोलतील.
कार्यकारी.
आले तुफान किती.
हा, म्हणजे?
छत्री निघते बाई.
बोल काहीतरी.